नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the scholars mind academy या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. जे आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ ज्यावेळेस टाकेल तर त्यावेळेस तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल. तर आज पाहू आपण multiplication म्हणजेच गुणाकार. आता वरते पण दोन संख्या म्हणजे टू डिजिट आहे आणि खाली पण टू डिजिट आहे. मग आता two digit by two digit याचं multiplication गुणाकार आपण नॉर्मली कसं करत असतो, सिक्स न फाईव्हला मल्टिप्लाय करत असतो. Six five jar thirty, zero normally हे आपण अशा पद्धतीने करत असतो. पण मी तुमच्यासाठी घेऊन आलो रांगोळी पॅटर्न. आता तुम्हाला असं जर एक्झाम्पल असलं two digit by two digit असं जर multiplication असलं तर तुम्ही ते रांगोळी पद्धतीने सॉल्व्ह करू शकता. आता ते रांगोळी पद्धत म्हणजे काय ते पहा. आता टू डिजिट आहे तर ही अशी रांगोळी काढायची. पहा आता एकदम तीस सेकंदाच्या आत तुमचं उत्तर इथं निघेल. आता असा पॅटर्न आहे म्हणजे याचाच अर्थ काय होतो, इथं नाईन आणि सेव्हनचं multiplication, त्यानंतर असं क्रॉस आहे, क्रॉस म्हणजे फोरचं सेव्हनचं multiplication आणि नाईनचं एटचं multiplication आणि त्यानंतर आहे असं इथं उभी लाईन झालं. आता मग सॉल्व्ह कसं करायचं, तर नाईन सेव्हन, तर नाईन सेव्हन जा सिक्स्टी थ्री, सिक्स्टी थ्रीचा थ्री कॅरी होतो सिक्स, सिक्स जसा तसा ठेवायचा. त्यानंतर फोर सेव्हन जा, आता त्यानंतर ये ना हे झालं आपलं. आता त्यानंतर आता क्रॉस, तर फोर सेव्हन जा ट्वेंटी एट, त्यानंतर नाईन एट जा सेव्हन्टी टू, याची करायची plus six plus eight fourteen plus two sixteen, six carry one, two plus seven nine, nine plus one ten, one hundred six. तर यातला फक्त सिक्स लिहायचा, टेन जसा तसा ठेवायचा. त्यानंतर आहे आपलं क्रॉस पण झाला. आता आहे स्टँडिंग लाईन. मग स्टँडिंग लाईन करताना काय राहील इथं फोर एट जा किती होतो थर्टी टू आणि प्लस केली तर two, one plus three four, four thousand two hundred sixty three. वा, अगदी तीस सेकंदात तुमचं एक्झाम्पल सॉल्व्ह झालं. आता असंच मग टू डिजिटच आहे काय नाही, थ्री डिजिटचं पण असंच आपण कसं सॉल्व्ह करू शकतो. आता ते पण कसं सॉल्व्ह करायचं. आता नॉर्मली थ्री डिजिट जर असे असले हा तर आपण नॉर्मली काय करतो अशा एक्झाम्पल मध्ये आधी ह्या सिक्स न मल्टिप्लाय करतो या तिघांना, त्यानंतर एक झिरो देऊन नाईन मल्टिप्लाय करतो या तिघांना, त्यानंतर फोर साठी एक्स्ट्रा टू झिरो देऊन ह्या तिघांना पण मल्टिप्लाय करतो आणि त्यानंतर तिघांची प्लस करतो. म्हणजेच एवढ्या एक्झाम्पल साठी तुम्हाला सॉल्व्ह करायला कमीत कमी एक ते दोन मिनिट लागते. किती लागतात? एक ते दोन मिनिट लागतात. पण आपला हा जो पॅटर्न आहे रांगोळी पॅटर्न, याच्यानुसार तुम्ही अगदी तीस सेकंदात हे पण एक्झाम्पल सॉल्व्ह करू शकता. आता थ्री डिजिट साठी रांगोळी बघा कशी असते, three three hundred eighty three multiply four hundred ninety six. आता थ्री डिजिट साठी रांगोळी बघा कशी असते, टू डिजिट साठी ही रांगोळी झाली, त्यानंतर थ्री डिजिट साठी ही रांगोळी काढायची. टू डिजिट साठी ही रांगोळी काढायची आणि थ्री डिजिट साठी ही रांगोळी काढायची. आता पहा, स्टँडिंग लाईन म्हणजे थ्रीचा आणि सिक्सचा, म्हणजे तीनचा आणि सहाचा गुणाकार. त्यानंतर क्रॉस आहे तर ह्या दोघांचे क्रॉस. त्यानंतर आहे स्टार, म्हणजेच काय होतो एट आणि नाईनचं मल्टिप्लिकेशन, थ्री आणि सिक्सचं मल्टिप्लिकेशन आणि थ्री आणि फोरचं मल्टिप्लिकेशन. त्यानंतर क्रॉस आहे म्हणजे थ्री आणि नाईनचं मल्टिप्लिकेशन, एट आणि फोरचं मल्टिप्लिकेशन. त्यानंतर स्टँडिंग लाईन आहे, स्टँडिंग लाईन म्हणजे थ्री आणि फोरचं मल्टिप्लिकेशन. पहा आता ह्या पद्धतीने सॉल्व्ह करायला जास्तीत जास्त तीस ते पंचेचाळीस सेकंद लागेल आपल्याला फक्त. Three multiply six eighteen, एटीनचा eight carry one. त्यानंतर आहे क्रॉस, क्रॉस म्हणजे eight multiply six forty eight. त्यानंतर three multiply nine twenty seven, याची करायची addition, eight one plus eight nine, nine plus seven sixteen, six carry one, four plus two six, six plus one seven. यातला फक्त सिक्स लिहायचा, सेवन जसा तसा ठेवायचा. त्यानंतर आहे आता थ्री आणि सिक्सचं multiplication, three six are eighteen. त्यानंतर थ्रीचं फोर सोबत थ्री फोर जा ट्वेल्व आणि त्यानंतर आहे एट आणि नाईनचं multiplication, eight nine za seventy two आणि याची करायची ऍडिशन म्हणजे बेरीज, seven plus eight fifteen, fifteen plus two seventeen, seventeen plus two nineteen, nine नाईन्टीनचा nine carry one, one plus one two, two plus seven nine, nine plus one ten. यामधला काय लिहायचं फक्त नाईन लिहायचा. मग आपण नाईन लिहिला, त्यानंतर इथं किती राहिले टेन राहिले. आता आपलं स्टँडिंग लाईन, क्रॉस आणि स्टार या तीन गोष्टी सॉल्व्ह करून झाल्या. आता काय राहिलं आपलं क्रॉस. आता क्रॉस म्हणजे काय तर three multiply nine, three nine za twenty seven. त्यानंतर eight multiply four, eight four za thirty two. आता याची करायची plus, zero plus seven seven, seven plus two nine, one plus two three, three plus three six, sixty nine. Sixty nine मधला यातला फक्त नाईन लिहायचा, सिक्स काय करायचा जसाच्या तसा ठेवायचा. त्यानंतर आता राहिलं फक्त आपलं स्टँडिंग लाईन. मग स्टँडिंग लाईन म्हणजे three multiply four, three four za twelve, three four za twelve, six plus twelve किती होतो एटी. म्हणजे आपलं पहा आता हे झालं त्या मल्टिप्लिकेशनचं अँसर. म्हणजे आपला मल्टिप्लिकेशनचा अँसर फक्त थर्टी म्हणजे तीस ते पंचेचाळीस सेकंद मध्ये आपलं इथं उत्तर आलं. आता आपली भन्नाट ट्रिक जर तुम्हाला आवडली असेल तर ही ट्रिक तुम्ही तुमच्या मित्रांना शेअर करू शकता. शेअर करायचं, त्यानंतर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आणि नोटिफिकेशन म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायचं, जेणेकरून अशा ट्रिक्स भन्नाट आयडिया मी याच्यानंतर ज्यावेळेस टाकेल तर त्यावेळेस तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल.